जय भवानी, जय शिवराय. आपलं हे आजचं निवेदन आहे. आपले जे आराध्य दैवत आहेत महाराष्ट्राचे <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj, त्यांचं स्मारक आजपर्यंत काही झालेलं नाही आहे. प्रत्येक निवडणूक आली की ते स्मारकाचा विषय काढतात आणि निवडणूक झाली की तो विषय बंद होतो. तर त्याच्यासाठी ते स्मारक लवकरात लवकर पूर्ण व्हावं ह्याची एक आमची अपेक्षा आहे. आणि दुसरा एक विषय असा आहे की आपले हिंदू मिलची जी जागा आहे त्या तिथे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक स्मारक होणार होतं, त्याचं पण काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. तर ते लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावं ही आमची अपेक्षा आहे. या आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही हे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे दिलेलं आहे. तर त्यांनी ते लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावं, अन्यथा याच्यात आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्र राज्यभर होईल.